पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत भारताने पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी पासष्ट वर्ष जुन्या सिंधू पाणी कराराला स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय. आपण समजून घेऊया सिंधू नदी पाणी वाटप करार नक्की आहे तरी काय. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी भारत आणि पाकिस्तानमध्ये जागतिक बँकेच्या मध्यस्थीने सहा नद्यांचे पाणी वाटप करण्यासाठी एक करार झाला, ज्याला सिंधू पाणी करार असं म्हणतात. या करारानुसार भारताला पूर्वेकडील रावी, बियास आणि सतलज नद्यांवर अधिकार मिळाले, तर पाकिस्तानला पश्चिमेकडील नद्या सिंधू, झेलम आणि चिनाबचे पाणी वापरण्याची परवानगी देण्यात आली. यातून भारताला वीस टक्के पाणी मिळाले आणि पाकिस्तानला ऐंशी टक्के. सिंधू पाणी कराराचा उद्देश असा होता की दोन्ही देशांमध्ये पाण्यावरून कोणताही संघर्ष होऊ नये आणि शेतीमध्ये कोणताही अडथळा येऊ नये. भारताने नेहमीच या कराराचा आदर केला आहे. पाकिस्तानने भारताशी तीन युद्धे केली, पण भारताने कधीही पाणी पुरवठा थांबवला नाही. आता मात्र हे पाणी थांबवले जाणार आहे. पाकिस्तानची ऐंशी टक्के शेती ही सिंधू, झेलम आणि चिनाब नद्यांच्या पाण्यावर अवलंबून आहे. आता पाकिस्तानमधील पाणी संकट अधिकच वाढेल, तिथली आर्थिक परिस्थिती बिघडेल. याशिवाय पाकिस्तान अनेक धरणे आणि जलविद्युत प्रकल्पांमधून वीज निर्मिती करतो. पाण्याच्या कमतरतेमुळे वीज निर्मितीत घट होऊ शकते, ज्यामुळे आर्थिक आणि औद्योगिक घडामोडींवर परिणाम होईल. आपण म्हणू शकतो की भारताने पाकिस्तानचे कंबरडे मोडायचे ठरवले आहे.